SEBI च्या नवीन नियमानुसार प्रत्येक इन्व्हेस्टरला त्याचे नॉमिनीचे डिटेल अपडेट करणं आता बंधनकारक झालं आहे. N J E Wealth ॲपमधून आपल्या नॉमिनीचे डिटेल कशा पद्धतीने अपडेट करता येईल त्याचा आज आपण डेमो बघूया. नमस्कार, मी Mahendra Deshmukh, ArthaVision channel partner N J India Invest. जर आपण N J ॲपवर कोणत्या पद्धतीचे काही ट्रान्झॅक्शन करत असाल आणि अशा पद्धतीचा जर पॉपअप आला तर सर्वात अगोदर आपल्याला नॉमिनीचे डिटेल अपडेट करावे लागतील. कंटिन्यूवर क्लिक करून पुढे प्रोसेस करावे. Name of all nominee select करून पुढे नेक्स्टवर क्लिक करा. येथे आपल्याला नॉमिनीचे डिटेल अपडेट करायचे आहे. थोडं खाली स्क्रोल करून सर्वात अगोदर आपल्याला नॉमिनीचे I D proof update करायचं आहे. इथे मी आधार सिलेक्ट करतो आणि आधारचा शेवटचा चार डिजिटचा नंबर आपल्याला इथे एंटर करायचा आहे. मी आधारचा शेवटचा चार डिजिटचा नंबर एंटर. त्यानंतर नॉमिनीचे कॉन्टॅक्ट डिटेल जसे की मोबाईल नंबर आणि ईमेल I D इथे अपडेट करावे लागेल. जर तुमच्या E Wealth म्युच्युअल फंड अकाउंटमध्ये एकपेक्षा जास्त नॉमिनी असेल तर प्रत्येक नॉमिनीसाठी तुम्हाला ही प्रोसेस पूर्ण करावी लागेल. आता मी इथे नॉमिनीचे मोबाईल नंबर आणि ईमेल I D update करत आहे. नॉमिनीचे कॉन्टॅक्ट डिटेल अपडेट झाल्यानंतर पुढे नेक्स्टवर क्लिक करा. आता आपल्याला इथे नॉमिनीचा ॲड्रेस अपडेट करायचा आहे. जर नॉमिनीचा ॲड्रेस आणि ॲप्लिकंटचा ॲड्रेस हा हे वेगवेगळे असतील तर नॉमिनीचा ॲड्रेस अपडेट करून नेक्स्टवर क्लिक करा. परंतु जर ॲप्लिकंटचा ॲड्रेस आणि नॉमिनीचा ॲड्रेस हे दोन्ही सेम असेल तर एस करून पुढे नेक्स्टवर क्लिक करा. आता या केसमध्ये मी एस केलं आहे आणि नेक्स्टवर पुढे क्लिक करत आहे. आत्तापर्यंत आपण जी प्रोसेस केली त्याचा एक पी डी एफ डॉक्युमेंट तयार होतं. जर तुम्हाला हवं असेल तर हे पी डी एफ डॉक्युमेंट तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकतात. इथे मी हे P D F document download करून घेतलं आहे. त्यानंतर बॅक करून चेकबॉक्स सिलेक्ट करायचा आहे आणि authorise by O T P करायचे आहे. इन्व्हेस्टरला त्याच्या रजिस्टर्ड मोबाईलवर एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी इथे एंटर करून ऑथराईज प्रोसेस करायची आहे आणि अशा पद्धतीने आपण आपल्या नॉमिनीचे सर्व डिटेल अपडेट करू शकतो.
अशाच पद्धतीचे वेगवेगळे कंटेंट मी माझ्या चॅनलवर शेअर करत असणार आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच मी माझ्या क्लायंटला देत असलेल्या वेगवेगळ्या सर्व्हिसबद्दल माहिती करून घ्यायची असेल तर या व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या रिसोर्सच्या लिंक भेटतील, जसं की S W P e book, essential data file, personal financial worksheet. नक्की एक्सप्लोअर करा आणि आपण भेटतच राहू. धन्यवाद.